उमेदवारी माघारीची चर्चा सुरू असताना सांगलीत विशाल पाटलांचा मोठा निर्णय. SANGLI महाविकास आघाडीने अनेक दशकांपासून आपल्या ताब्यात असलेली जागा शिवसेना ठाकरे गटाला सोडल्यानंतर SANGLI लोकसभा मतदारसंघातील विशाल पाटील यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी काँग्रेसचे वरिष्ठ नेते राजी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र विशाल पाटील दबावाला बळी पडतील की नाही हे आज दुपारी तीन वाजेपर्यंत कळणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची आज अंतिम मुदत आहे. ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना सुरक्षित विजय मिळवून देण्यासाठी डावपेच खेळले जात असले तरी भाजपचे दोन वेळा खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात विजय मिळवण्यासाठी स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांमधील नाराजी हा मोठा अडथळा आहे. चंद्रहार हे सुरुवातीपासून शिवसैनिक नाही, त्यामुळे तो पर्याय योग्य नाही असं त्यांचं मत आहे. मात्र ठाकरेंनी यासाठी ठाम नकार दिला आहे. दरम्यान विशाल पाटील यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी चर्चा सुरू असतानाच काँग्रेस भवनजवळ विशाल पाटील यांचा जनसंपर्क कार्यालयाचे वसंतदादा भवन असं नामकरण करण्यात आलंय. भुवया उंचावल्या आहेत. यामुळे वसंतदादा भवन असे नामकरण करत असताना वसंतदादांचा एक फोटो देखील कार्यालयाबाहेर लावला गेला आहे. SANGLI लोकसभेसाठी अर्ज माघारी घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे लोकसभेच्या मैदानातून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील हे माघार घेणार का की आपली बंडखोरी कायम ठेवणार याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून विशाल पाटलांनी अर्ज माघारी घेण्याबाबत दबाव देखील टाकण्यात येण्याची शक्यता आहे. पक्षातून निलंबनाचा इशारा देखील देण्यात आल्याचं बोललं जाते. शिवसेना खासदार संजय राऊत यांच्यापासून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विशाल पाटील आपला अर्ज मागे घेतील असा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता विशाल पाटील आपला उमेदवारी अर्ज मागे घेणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र विशाल पाटील आपल्या भूमिकेवर ठाम असून ते लोकसभा निवडणूक लढवतील असा विश्वास विशाल पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे. तथापि दुपारी तीन नंतर SANGLI लोकसभेच्या आखाड्याचे खरे चित्र स्पष्ट होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.